प्रश्न क्रमांक एक, कोणती बाई सर्वात जास्त करून घेते? या प्रश्नाचे उत्तर आहे नवीनच लग्न झालेली. प्रश्न क्रमांक दोन, कसे केल्यास महिलाचा पाणी लवकर निघतो? या प्रश्नाचे उत्तर आहे तिला अवजारवर बसून. प्रश्न क्रमांक तीन, केव्हा महिला मनसोक्त मारून घेते? या प्रश्नाचे उत्तर आहे मुलं होण्याआधी व मुलं मोठे झाल्यानंतर. प्रश्न क्रमांक चार, हाताने मागे मारल्यास काय होतो? या प्रश्नाचे उत्तर आहे ती भरपूर जोशात येते. प्रश्न क्रमांक पाच, तिसरी भोक कशासाठी असते? या प्रश्नाचे उत्तर आहे डबल मजा घेण्यासाठी.